नमस्कार मित्रांनो, आताची मोठी बातमी. आता लग्नानंतर या मुलींना मिळणार नाही वडिलांच्या संपत्तीत वाटा, न्यायालयाचा मोठा निकाल. तर मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा आणि अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, विवाहित मुलींच्या वडिलांच्या मालमत्तेवरील हक्काबाबत अनेकदा संभ्रम निर्माण होतो. अनेक प्रकरणांमध्ये मुली स्वतः हक्क सांगतात, तर काही ठिकाणी त्यांना तो अधिकार नाकारला जातो. अलीकडील न्यायालयीन निर्णयामुळे या विषयावरचा गोंधळ काही प्रमाणात दूर झाला आहे. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की काही विशिष्ट परिस्थितीत विवाहित मुलगी आपल्या वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर दावा करू शकत नाही. हा निर्णय एका हिंदू कुटुंबाशी संबंधित प्रकरणात देण्यात आला, ज्यामध्ये वडिलांच्या मृत्यूचे वर्ष हे मालमत्ता हक्क ठरवण्यात निर्णायक घटक ठरले. जुन्या कायद्याच्या आधारे दिलेल्या या निर्णयाने हे स्पष्ट झाले की सर्वच मुलींना वडिलांच्या संपत्तीमध्ये समान वाटा मिळत नाही. हिंदू वारसा कायदा 1956 अंतर्गत मुलींना त्यांच्या वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मिळवण्याचा अधिकार दिला आहे. या कायद्यापूर्वी मुलींना समान हक्क नव्हते. फक्त कुटुंबात मुलगा नसल्यासच मुलींना मालमत्तेवर हक्क दिला जात असे. मात्र 1956 नंतर जेव्हा हिंदू वारसा कायदा लागू झाला, तेव्हा मुलींनाही मुलांप्रमाणेच समान हक्क मिळू लागले. त्यामुळे जर वडिलांचा मृत्यू 1956 नंतर झाला असेल, तर त्यांच्या मुलीला त्या वडिलोपार्जित मालमत्तेत तिच्या भावांइतकाच वाटा मिळतो. तथापि 1956 पूर्वी वडिलांच्या मृत्यू झालेल्या प्रकरणांमध्ये हा अधिकार लागू होत नाही, कारण त्या काळात मिताक्षरा कायदा लागू होता, ज्या अंतर्गत मुलींना वडिलोपार्जित संपत्तीवर वारसा हक्क नव्हता. अलीकडे छत्तीसगड उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयातही याच गोष्टीची पुनरावृत्ती केली. न्यायालयाने स्पष्ट केले की जर वडिलांचा मृत्यू हिंदू वारसा कायदा लागू होण्यापूर्वी म्हणजेच 1956 पूर्वी झाला असेल, तर मुलगी त्या काळात मालमत्तेवर दावा करू शकत नाही. अशा वेळी फक्त मुलींनाच वडिलांच्या संपत्तीत वारसा मिळतो. या निर्णयामुळे हे स्पष्ट झाले आहे की विवाहित असो वा अविवाहित, मुलीचा वडिलांच्या मालमत्तेवर हक्क वडिलांच्या मृत्यूच्या कालावधीवर अवलंबून असतो. त्यामुळे आता अशा प्रकरणांमध्ये मालमत्तेवरील दावा करताना कायद्याच्या तारखांचा विचार करणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.